जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या शेवाळी नेत्रंग महामार्गाची अक्षरशः चाळण झाली असून, निधीच नसल्याचे कारण देत या महामार्गाची दुरुस्ती होऊ शकत नसल्याचे महामार्ग प्रशासनाचे म्हणणे आहे. अशातच नागरिकांना या महामार्गावरून अतिशय धोकादायक पद्धतीने प्रवास करावा लागत असून, नंदुरबार शहरातील धुळे चौफुली ते सीबी पेट्रोल पंपापर्यंतच्या या महामार्गाची तातडीने दुरुस्तीची होण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निर्देशने करण्यात आली. यावेळी महामार्ग विभागाच्या अभियंत्यांनी देखील आंदोलकांसोबत चर्चा केली. ऑगस्ट तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नंदुरबार शहराबाहेरील जाणारा नेत्रंग शेवाळी महामार्ग रस्ता हा अपघाताचे कारण बनला आहे. रोज लहान मोठे अपघात होत आहेत, अनेक लोकांना जीव गमवावा लागला आहे. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस माजी जिल्हाध्यक्ष नितीन जगताप यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले व यशस्वी झाले. राष्ट्रीय महामार्ग धुळे येथील अधिकारी सचिन छाजेड, उपअभियंता पी एस भोसले, शाखा अभियंता बी एस बोरसे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन त्वरित खड्डे भरण्याचे काम सुरुवात केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रवींद्र वळवी, माजी तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, युवक शहराध्यक्ष मिलिंद जाधव, नरेंद्र जगताप, सुनील राजपूत आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या राष्ट्रीय महामार्गावर धुळे चौफुली ते करण चौफुलीपर्यंत हा रस्ता अतिशय खराब झालेला होता आणि खड्डा पूर्ण रस्त्यावर खड्डे पडलेले आहे. या ठिकाणी अपघात पण झालेले आहेत. हे सगळ्या गोष्टी पाहता नंदुरबारच्या शहरवासियांना, या ठिकाणी रस्त्याचा वापर करणाऱ्यांना, सामान्य नागरिकांच्या जीवितास धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट मार्फत आम्ही राष्ट्रीय महामार्गच्या ऑफिसला आम्ही पत्रव्यवहार केला आणि हे जे खड्डे पडलेले आहेत हे खड्डे बुजून तरी मिळावे आम्हाला आणि लोकांच्या जीवाशी जो खेळ होतोय हा खेळ या ठिकाणी थांबवावा अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं होतं आणि आजच्या दिवशी आमचा रास्ता रोको होतो आणि म्हणून आम्ही आज रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या आंदोलनाला या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचे शाखा अभियंता या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी आमच्याशी आंदोलनाच्या ठिकाणीच त्यांनी आमच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि लगेच आम्ही हे खड्डे पुरायचं काम आम्ही चालू करतो आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी खड्डे पुरण्याची व्यवस्था देखील त्यांनी करून ठेवलेली आहे आणि हे जर काम नाही झालं तर आम्हाला याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करावं लागेल.